या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी हे पुरस्कार नुकतेच जाहीर केले आहेत. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं श्री क्षेत्र कपिलधार, जिल्हा बीड येथे होणाऱ्या मन्मथ माऊली शासकीय महापूजा आणि राष्ट्रीय वार्षिक मेळावा दरवर्षी आयोजित केला जातो. बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता या मेळाव्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील विविध क्षेत्रातील वीरशैव लिंगायत समाजातील मान्यवरांचा शिवा राष्ट्रीय भूषण पुरस्कार देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, अतुल सावे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांसह बीड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ड्रीम फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी हे मागील वीस वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. ग्रामीण भागातील युवकांना स्पर्धा परीक्षा आणि करिअर मार्गदर्शन, युवा कौशल्य विकास, महिलांना भाकरी उद्योग, पर्यावरण जागर, जलसाक्षरता, सेंद्रिय शेती मार्गदर्शन, विविध विषयावर प्रबोधन व्याख्यान आणि युवा जागृती उपक्रम राबवले जात असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
त्या मेळाव्यामध्ये विविध प्रकारचे पंधरा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केले जातात. शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा गेली तीस वर्षापासून कपिलधार, श्री क्षेत्र कपिलधार येथे साजरा केला जातो. त्या मेळाव्यामध्ये गेली चोवीस वर्षापासून हे राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केले जातात. त्यामध्ये यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय भूषण पुरस्कार ड्रीम फाउंडेशन संस्थेला जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्या ड्रीम फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष भतगुणकी सर आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला असून त्या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन आणि शिवा संघटनेच्या राज्यव्यापी मेळाव्याला महाराष्ट्रातील विशेषतः धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यातील वीरशैव लिंगायत समाज बांधवांना त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्यासाठी मी आपल्या माध्यमाद्वारे विनंती करत आहे. त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे पाच तारखेला म्हणजे परवा दिवशी संध्याकाळी पाच चार वाजता शासकीय महापूजा केली जाते. यावर्षी शासकीय महापूजा संस्थेचे आपल्या शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर मनोहर धोंडे सरांनी विविध मंत्र्यांना शासकीय महापूजेला निमंत्रित केलं आहे. त्यामध्ये किती मंत्री येतात हे अद्याप निश्चित नाही. जरी नसलं तरी त्या जिल्ह्याचे, बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बीड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि शिवा संघटनेचे लाखो मावळे त्या कार्यक्रमास उपस्थित राहतात. त्यामुळं आपल्या माध्यमाद्वारे मी राज्यातील सर्व वीरशैव समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी पाच तारखेला दोन वाजेपर्यंत श्री क्षेत्र कपिलधार येथे उपस्थित राहून मेळाव्याची शोभा वाढवावी.
या पत्रकार परिषदेस सुरेश वाघमोडे, सदाशिव वनमाने, सातलिंग स्वामी, परमेश्वर माळगे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.